मुख्याध्यापिकेची विदयार्थीनींना अश्लील शिवीगाळ, संतप्त पालकांनी ठोकले शाळेला कुलूप. बातमी येत आहे जळगाव जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी यांच्याकडून. यावल तालुक्यातील हिंगोणा येथील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेमध्ये अनुचित प्रकार घडला आहे. शाळेतील मुख्याध्यापिका विद्यार्थिनींना लज्जा वाटेल अशा वर्तणुकीमध्ये वागतात आणि विद्यार्थिनींना अतिशय खालच्या थराला मनाला येईल त्याप्रमाणे शिवीगाळ करतात. हा प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. याबाबत शाळेतील विद्यार्थ्यांनी बऱ्याच दिवसांपासून तक्रार करून सुद्धा या विषयावर कोणत्याही प्रकारची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दखल घेण्यात आलेली नाही. सदर मुख्याध्यापकांना स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडून सुद्धा बऱ्याच वेळा समज देण्यात आली, तरी पण मुख्याध्यापक मॅडमचा हेका काही कमी झाला नसून त्यांची मुजोरीही सुरूच आहे. अतिशय खालच्या थराला शिवीगाळ करत असल्यामुळे पालक संतप्त झाले आणि त्यांनी आज सकाळी शालेय व्यवस्थापन समिती आणि पालक वर्ग आणि गावातील ग्रामस्थ महिला यांनी जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेला कुलूप ठोकले. तसेच घटनास्थळी शिक्षणाधिकारी धनक साहेब यांनी मुलींच्या प्रतिक्रिया जाणून आता पालकांनी असे म्हणणे आहे की अशा मुलींना शिवीगाळ करणाऱ्या शिक्षकांवर शिक्षण अधिकारी साहेब काय कारवाई करणार याकडे हिंगोणा गावामधील सर्वांचे लक्ष आहे. अशा माथेफिरू मुख्याध्यापिकेवर कायदेशीर कारवाई करून त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे. शाळेतील विद्यार्थिनी आणि शिक्षण समिती अध्यक्ष आणि सर्व संचालक, गावातील ग्रामस्थ, महिला वर्ग यांनी आज जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेला अशा अनुचित प्रकार होत असून शाळेला कुलूप ठोकले आहे.
बरं, मी काय म्हणतो, काय करता शिक्षक लोक शाळेत?
मॅडम आम्हाला म्हणता की तुम्ही तमाशातल्या रांड आहे आणि आम्हाला तिकडे सुले धाडता आणि सरांना फक्त एकच दिवस मुतारे उघडलत्या आणि हात धुवायचं उघडलतं आणि सर म्हणा साहेब लोक जर कधी आले
हां.
अधिकारी आले की नुसती हो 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 सांगायचं.
हो हो म्हणायचं, हो सांगायचं.
बरं, हे वरिष्ठ अधिकारी आहे त्या शिक्षकांचे, हां, धनके साहेब. बरं, काय अजून काय प्रकार आहे शाळेमध्ये?
ते मॅडम आम्हाला शिव्या देतात
हां, अजून?
आणि नाक तोंड मोडतो, नाक वाकडं तोंड मोडता.
आमच्या वर्गापासून जाताना
बरं.
बरं, कोणत्या मॅडम आहे त्या?
जावडे मॅडम, जावडा मॅडम. आणि आमच्या असं नाक तोंड मोडीकन जाता आमच्याकडे आणि पोरीले म्हणता
मॅडम कार्यक्रम घेतात आणि मॅडमला म्हणतात की कार्यक्रम नको घ्या.
आणि म्हणता मॅडमला म्हणता की तुझ्या पोटात चाकू खूपशी दिन मी.
तुला मारून टाकू
आणि तो.
दुसऱ्या मॅडमला धमकावता कार्यक्रम घेता तर.
जेलमध्ये.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.